ये बस माया भाऊ कांडी वरून. तर जागा पाहिजे ना तेवढी बसायला. ये बस माया बोकांडी वरून. एक नंबर लाईक डन. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. म्हणलं ना, ये न बस माझ्या बोकांडी. हा बरा धंदाच नाही काही, एवढाच आहे फक्त. <laughs> हा हा. एक नंबर लाईक डन केल्यावर धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो का? बरं बरं ठीक आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात आपण आलात आपलं बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आम्ही निघालो आहे वीस मिनिटं. बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. Okay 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 okay. Live एवढा कट टू कट घ्यायचा ना, कट टू कट घ्यायचा का? मला जे लाईव्हमध्ये अपशब्द बोलले का त्याचा बदला घ्यायचा आपल्याला आज. हा तरच लाईव्हमध्ये यायचं, नाही तर येणार सुद्धा नाही मी लाईव्हला उद्या. त्यांची हजेरी जर अशी पक्की घ्यायची ना आणि त्यांची किती ताकद आहे ना, त्याला म्हणा ये समोर समोर, आता काय होईल ते होईल.
मी सुद्धा तेवढा गदाळच आहे मग. हा. गाडी चालवत. हो, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा, त्यांच्या आहे ना बदलाच घ्यायचा मला आज खोटण्याचा, तरच लाईव्ह उद्या चालू करीन, नाही तर लाईव्ह बंद करून टाकीन खोटण्यास मला सांगत. हा, असं कोणत्या धमक ना तर ये ना म्हणा समोर समोर, मी येतो, चल कुठे येतो चल. असं कोणाची धमक ना, मी येतो ना तिथं, मी येतो स्वतः जातीने येतो चल म्हणा कोणची असं धमक तर मी उद्या सकाळी येतो तिथं. उद्या मंगळवार आहे ना, मी येतो तिथं ना, माझ्या गाड्या घेऊन येतो तिथं चल. हो या या चा या चालतंय. गाडी चालवता येतं. ओके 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 चालतंय. आता बाळूमामाच्या आरती. मीनाक्षीताई नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपण आपण बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मीनाक्षीताई म्हणतात तेव्हा नमस्कार नमस्कार मीनाक्षीताई. झालं का जेवण? अं, नाही झालं. अं, तुमच्या वहिनी गेलेल्या आहे, बाळूमामाची आरती चालू आहे इथं. अं, मी नाही गेलो, नेमका माझा लाईव्हचा टाईम झाला, आरतीचा टाईम आहे हो का. आरती आता आरतीला गेले सर्वजण बरं का. हो, बाळूमामाची आरती चालू आहे. मला जायचं होतं, मी रात्री नाही गेलो, पण लाईव्हचा असा प्रॉब्लेम होतो नेमका टायमिंग आणि तो टायमिंग एक राहतो, त्यामुळे वहिनी ते गेलेले आहे सर्व. हो. मीनाक्षी म्हणता बाजीराव दादा नमस्कार. मीनाक्षी म्हणता माऊली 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 सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. दीपालताई आपलं सुद्धा स्वागत, हार्दिक अभिनंदन. दीपालताई एक सांगतो, काय झाले Tatyabhau का संताप आहे? भक्तिताईंच्या लाईव्ह मी गेलो होतो, ऐका, भक्तिताईंच्या लाईव्हवर मी गेलो होतो, मी कमेंट केला, त्याला सपोर्ट करतो, ऐका, त्याला सपोर्ट करतोय आणि हे करतोय. भक्तिताई मला काय बोलले माहिती का? भक्तिताई काय मला बोलले माहिती का? म्हणले नीट कमेंट करा नाही तर तुम्हाला हाईट केलं जाईल. तिला म्हणलं कर हाईट एक मिनिटात चल, एक मिनिटात हाईट कर म्हणलं चल, एक मिनिटात हाईट कर म्हणलं चल लगेच कर. हाईट करते म्हणजे काय, कोणती भाषा वापरली तिने? हां, हाईट करते माई, खरं हाईट म्हणलं चल मला लगेच हा हाईट कर. काय तुला वाकडं कमेंट वाचला तर तो ना स्क्रीनशॉट काढून घे चल, कर हाईट मला लगेच म्हणलं, लगेच हाईट कर मला.
मीनाक्षीताई म्हणतात दीपताई नमस्कार. ललिता म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. हा, मीनाक्षीताई म्हणतात जाऊन दे देव. अहो जाऊन दे काय. हा, तिला एवढा सपोर्ट केला आणि मला म्हणजे हाईट कर. अरे कर मला हाईट, चल. तू काय धमक असेल ना कर हाईट. काय तुझ्या वाचून आम्हाला बॅन नाही करायचं तो बी. मग मी लाईव्ह मध्ये बोलतो माझ्या, आणि तू असं धमक तर ये उद्या सकाळी मी येतो आणि तुला कुठं कोणत्या बो- बो- बोलायचं तिथं बोल मग चल. काय तुला वाकडं बोललं ना तर त्या स्क्रीनशॉट माय काय आहे आणि तू आहे काय, चल येतो तिथं मी लगेच. काय बुद्धू आहे का आम्ही? का आम्हाला पिसाळ कुत्रं चावलंय का? मग आम्हाला पिसाळ कुत्रं चावलं का? ती सांगती तुझ्या घरची तू इथं नाही माझ्या दादागिरी चालायची. हा सांगून ठेवतो म्हणा तुला बी आता ओपन चॅलेंज आहे. मग नाद करायचा ना माझा नाही करायचा मग. हा आणि तू कुठं ब- हे का चल. काय तुला वाकडे कमेंट कोणी केली होती? हा चांगले कमेंट मी करत होतो, मी सपोर्ट करतोय. हा हा मध्ये तू मी हाईट करीन. हा कर हाईट, कर हाईट लगेच. गेसअप काढू मा चल. दादागिरी मायक नाही चालत. दादागिरीची भाषा ना तुमच्या घरी, इथं नाही मायक. सांगून ठेवतो अजून मग मी. सरळ तेवढा मी सरळ आहे ना, वाकड चाललं ना माया नाद नाही करायचा, खोट नाही सांगत मी. हा लाईव्ह गेला गेला काय चुलीत. आपण एक सभ्य माणसं आहे. हा आपण एक चांगली चांगल्या घरातले संस्कार आहे आपल्याला. हा आपण आयुष्यात मी कधी कोणाला वाईट बोलणार नाही. हा आणि मला अं, काय बोलतात? हा माझ्या बापाने आ- माझ्या रक्तात नाही ते, माहिती आहे का तुम्हाला? कोणी सांगेल माझ्या रक्तात नाही ते असले ते कन ते. आता मी तुमच्या वहिनीला सांगितलं, ती म्हणली होता मी बाळूमामाची आरती घेतली का मग त्याला सांगते का मा नमुना कसा आहे मग. हा मग ते आता आता बाळूमामाची बकरा आलेली तुम्हाला सांगतो, तेव्हा त्या गेलेल्या तिकडे आरतीला, नाही तर तिला दाखवलं असा नमुना मा कसा आहे मग. हा ती काय बोलती, वळवळ बंद करून टाकीन तिची. कोणाला काय बोला हे कळतं का? हा अरे माय लागलं माय म- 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 पोर पोर आहे. हा तुला काय बावड वाटलं का आम्ही? नाही भंगार सोंगार आहे का आम्ही? भंगार आहे का?
कळतं का अक्कल? हा, आम्ही चांगल्या चांगल्या घरातली लेकरं आहे, हे पहिले डोक्यात ठेवा. हा, वाईट बोलायला मला अजिबात सहन होत नाही, माहिती का? माझ्या तळपाय जाग मस्त सांगायचं, तुम्हाला खोट नाही सांगत. मला मागं धरून मला माया एवढा माझ्या काळजाला धक्का बसला, खोट नाही सांगत. म्हणलं आपण काय काय हे करतो आपण? हा, मग अहो, जे लाज जे आबरूच आहे का ते खचात आणि बिगर आबरूचं पोचात आहे. आम्ही हा आबरूची खानदानी, आम्ही खानदानी अवलादी आम्ही. आम्ही असं भंगार क्वालिटीची अवलाद नाही. आणि असं भंगार आहे का तवा? ते आमच्या रक्तात नाही देत ते कच्चे.